आई काय आलं आई आई
तीनशे रुपयामध्ये पन्नास लाखाचं घर.
अरे आई काय आलं आई काय आलं आई काय आलं आई आई काय आलं? येऊ आई, खरंच आहे. अरे खरं आहे, खरं आहे.
अरे अरे वा.
हा, खरं आहे.
पन्नास लाखाचा रो हाऊस?
अरे रे थांब. पुण्यातल्या सगळ्यात मोठा आणि भन्नाट भव्य लकी ड्रॉ समारंभ येतोय. तीनशे मध्ये कुपन, फक्त तीनशे रुपयात तुमचं नशीब बदलू शकतं. तब्बल पन्नास लाखापर्यंतचा रो हाऊस जिंकायची संधी.
पन्नास लाखाचा रो हाऊस?
अरे रे थांब थांब थांब, हिला आता चक्कर आली, मला पुढे बोलू तर दे.
पुण्यामध्ये कुठे?
तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजता मुक्ताई गार्डन, गणेश नगर, धायरी, पुणे येथे. आणि हो, कार्यक्रम होणार आहे मानकरी कलाकारांच्या उपस्थितीमध्ये. पहिल्या दहा बक्षिसांमध्ये असंख्य गिफ्ट आणि पहिलं बक्षीस म्हणजे पन्नास लाखाचं घर. हा भव्य सोहळा सादर करत आहे माहिराज डेव्हलपर्स, विश्वासाचं नाव. आजच कुपन घ्या, कारण पुढचं घर तुमचं असू शकतं. तर वाट कसली पाहताय? तीनशे रुपयाची कुपन घ्या आणि आत्ताच तुमचं नशीब आजमावा. आणि हो, तुमचे तीनशे रुपये कुठे फुकट जाणार नाही. त्या तीनशे रुपयामध्ये तुम्हाला साडी सुद्धा मिळणार आहे.
हो, मग एक काम करा ना, माझ्या बहिणीचं आणि माझ्या मम्मीचं पण एक कुपन बुक करा ना.
अरे दिलेल्या नंबरवरती कॉल कर आणि आत्ताच कुपन बुक कर, कारण की हे कुपन फक्त एकोणतीस डिसेंबर पर्यंतच अवेलेबल आहे. तीस डिसेंबरला हा सोहळा समारंभ सुरू होणार आहे.